बिहार निवडणुकीचा अनेकांना धक्का देणारा अनपेक्षित निकाल समोर आलाय. भाजप प्रणित एनडीएने 200पेक्षा जास्त जागा जिंकत महागठबंधनला मोठी धोबीपछाड दिली आहे. अनेक एक्झिट पोल एनडीए सत्तेत येईल असा अंदाज वर्तवत होते. सर्वांनी मिळून त्यांना 150 ते 180 जागा देऊ केल्या होत्या. पण त्या सर्वांचा अंदाज चुकवत एनडीएने तब्बल 200 पेक्षा जास्त जागा जिंकल्या. दुसरीकडे विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतोय. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून Tejashwi Yadav यांना पहिली पसंती मिळाली होती, पण आता त्याच तेजस्वी यांना निसटता विजय मिळालाय. दुसरीकडे बिहार बदलाची भाषा करणारे Prashant Kishor आणि त्यांचा पक्ष जनसुराज्य पक्ष चक्क आपले डिपॉझिटही वाचवू शकले नाहीत. नरेंद्र मोदी आताचे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना विजय मिळवून देणारे प्रशांत यादव यांचे राजकारण नक्की कुठे चुकले आणि त्यांची पुढची राजकीय वाटचाल कशी असणार आहे याचा आपण आढावा घेऊया. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. निवडणूक रणनीतिकार म्हणून ओळखले जाणारे Prashant Kishor यांनी प्रत्यक्ष राजकारणात उतरत पहिल्यांदाच बिहारची निवडणूक लढवली होती. त्यांनी सुरुवातीला बिहार पिंजून काढत लोकांशी संवाद साधला होता. त्याचबरोबर देशभरातील होतकरू मुलांना शिष्यवृत्ती देत बिहारच्या मातीत आपल्या जनसुराज्य पक्षाची बीजे रोवण्याची जबाबदारी सोपवली होती. त्याला मोठा प्रतिसाद देखील मिळाला होता. त्यामुळे Prashant Kishor हे बिहारचे अरविंद केजरीवाल ठरणार असे बोलले जात होते. पण आजच्या निकालात ते सर्व दावे फोल ठरलेत. विजय मिळवणे तर दूर, हा पक्ष संघर्ष करताना देखील दिसला नाही. दुसऱ्याला विजयी करणारे Prashant Kishor स्वतःला विजयी करण्यात कुठं कमी पडले ते पाहूया. बिहारमध्ये बदल अभियान या घोषवाक्यासह राजकारणात उतरलेले Prashant Kishor यांनी जनसुराज्य पक्षाची स्थापना केली. त्यांनी स्वतः निवडणूक लढवली नसली तरी पक्षाने राज्यातील 243 पैकी अनेक जागांवर उमेदवार उभे केले होते. मात्र NDA आणि महागठबंधन यांच्यातील मुख्य लढत असताना जनसुराज तिसऱ्या क्रमांकावरही दिसला नाही. याला प्रमुख कारण असे की ते म्हणजे Prashant Kishor यांनी स्वतः निवडणूक न लढवण्याचा घेतलेला निर्णय. त्यामुळे पक्ष जर सत्तेत आलाच तर मुख्यमंत्री कोण होणार याचे उत्तर ते देऊ शकले नाहीत. कारण Prashant Kishor यांच्या करिश्म्यावरच जनसुराज्य पक्षाच्या मोर्चाची मदार आहे. आणि सेनापतीच लढणार नसेल तर सैन्य कसे लढणार हा प्रश्न Prashant Kishor यांना का पडला नसावा हे अद्यापही न उलगडले गेलेले कोडे. दुसरीकडे बिहारमधील प्रभावी जातीय समीकरणाकडे त्यांनी कमालीचं दुर्लक्ष केले. लालू प्रसाद यादव, नितीश कुमार यांनी जातीय समीकरण आणि गरज पडल्यास ध्रुवीकरण करूनच अनेकदा सत्ता मिळवली आहे. 2015 साली लालू प्रसाद यादव आणि नितीश कुमार यांनी एकत्र निवडणूक लढवली होती. त्यावेळी आरक्षण वाचवण्यासाठी आमची ही लढाई आहे असं म्हणत जातीय सर्वेक्षण हा प्रमुख मुद्दा घेऊन निवडणूक त्यांनी लढवली होती. पण Prashant Kishor यांचा प्रयत्न कितीही चांगला वाटत असला तरीही तो प्रत्यक्ष काहीच फायदा देणारा नाही हे सिद्ध झालेलं आहे.
Prashant Kishor यांनी पक्ष स्थापन केला, पण त्यासाठीचे व्यापक संघटन ते तयार करू शकले नाहीत. त्यांचे बरेच उमेदवार नवखे होते, त्यातच संघटन कमकुवत ठरले, कारण त्यांनी स्थानिक पातळीवरचा अंदाज घेण्यासाठी शिष्यवृत्तीधारक मुलांना विभाग जिल्हे नेमून दिले होते. पण हे करत असताना संघटन उभे करून त्याला बळ देणे तितकेच गरजेचे होते. दिल्ली हे पूर्ण शहरी क्षेत्र असलेले राज्य आहे, पण बिहार हा ग्रामीण शहरी असा मिश्र आहे. त्यामुळे केजरीवाल यांना विशेष प्रयत्न करावा लागला नव्हता, तो Prashant Kishor यांना करायचा होता, पण तिथे देखील Prashant Kishor कमी पडले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रचारात जनसुराज्य मोर्चा कुठेच दिसला नाही. त्यामुळे ते किती मतदारांपर्यंत पोहोचले होते हा संशोधनाचा विषय आहे. त्यामुळे निवडणुकीची रणनीती तयार करणे आणि त्या रणनीतीची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणे यातील अंतर Prashant Kishor यांना या निवडणुकीत लक्षात आले असावे अशी आशा आहे. Prashant Kishor यांनी जवळपास सर्वच जागा लढवल्या होत्या, पण त्यातील 68 मतदारसंघात त्यांना नोटापेक्षा कमी मते मिळाली. Prashant Kishor यांचे 116 उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर राहिले, तर बाकीचे उमेदवार तिसऱ्या खालील क्रमांकावर राहिले. त्यांच्या पक्षाच्या 32 उमेदवारांनी 10,000हून जास्त मतं घेतली आहेत. किशोर यांच्यासाठी जमेची बाजू म्हणजे त्यांच्या पक्षाला या निवडणुकीत जवळपास 3.5% मते मिळाली, पण त्याबाबत हा पक्ष 7व्या क्रमांकावर राहिला. अर्थात Prashant Kishor यांना एकही जागा जिंकता आलेली नाही, पण काही ठिकाणी प्रमुख पक्षाच्या उमेदवार पराभूत होण्यात महत्त्वाची भूमिका या पक्षाने पार पाडली आहे. किशोर यांनी निवडणुकीत सांगितले होते की त्यांचा पक्ष एकतर अर्श किंवा फार्शवर असेल, म्हणजे एकतर 150 जागा जिंकेल किंवा 10पेक्षा कमी जागा जिंकेल, पण त्यांना भोपळाही फोडता आला नाही हे आश्चर्य आहे. Jan Surajparty ने 243 जागांवर उमेदवार उभे केले होते. त्यांनी इतर कोणत्याही पक्षाशी युती न करता स्वतंत्रपणे सर्व जागांवर निवडणूक लढवायचं ठरवलं होतं, पण आश्चर्य म्हणजे एकाही जागेवर त्यांना विजय मिळवता आलेला नाही. त्यामुळे नेटकरी मीम्सच्या माध्यमातून त्यांची फिरकी घेत आहेत. अनेकांनी त्यांना शून्य किशोर असे नवे नाव दिले. Prashant Kishor यांनी बिहार विधानसभा निवडणुकीच्या 4 महिन्यांपूर्वी न्यूज 24 या हिंदी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत असा दावा केला होता की मुख्यमंत्री नितीश कुमार यांचा पक्ष बिहार निवडणुकीत 25 पेक्षा जास्त जागा जिंकू शकणार नाही. जर नितीश कुमार यांच्या पक्षाने बिहार निवडणुकीत 25हून जास्त जागा जिंकल्या तर मी राजकारण सोडेल. आता नितीश कुमार यांच्या JDU पक्षाला 85 जागा मिळाल्यात. त्यामुळे Prashant Kishor यांनी केलेलं वक्तव्य आता सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतंय. त्यामुळे आता Prashant Kishor आपल्या शब्दाला जागणार की शब्द फिरवणार हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवे असाल तर karyarambhला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.